नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
पुण्यातील कोंढवामध्ये श्री देवसूर तपागच्छ एकतिथी महासंघामध्ये समर्पण सिद्धी महाचातुर्मासचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. हा चातुर्मास कोंढवा येथील पुष्करधाम भवन मध्ये दौलत हर्षनगरीमध्ये याचे आयोजन करण्यात आले आहे. या चातुर्मासचे वैशिष्ट्य म्हणजे परम उपकारी कोंढवा येथील जैन समाजाचे श्री आचार्य भगवंत श्री हर्षसागर सुरीश्वर महाराज साहेब यांच्या दिव्य आशिषाने आचार्य श्री विरागसागर महाराज साहेब आदी ठाणा 4 आणि साध्वी श्री सिद्धिपूर्णा श्रीजी आदी ठाणा याचे चातुर्मास दौलत हर्ष नगरीमध्ये समस्त कोंढवा जैन समाजातर्फे करण्यात आले. हा चातुर्मास समस्त कोंढवावासियांसाठी हॅट्रिक चातुर्मास असल्याचं सांगितलं जात आहे. लोकसंदेशी बोलताना ट्रस्टीगणनी सांगितलं की या दौलत हर्षनगरीमध्ये रोज सकाळी प्रवचन होत असतं. शेकडो भक्तांची तपस्यांची सोय केली जाते. बाहेर गावावरून आलेले भक्त भाविक मोठ्या प्रमाणात दर्शन आणि प्रवचन ऐकण्यासाठी येत असतात आणि त्यांची सर्व सोय समाजातर्फे भक्तनिवासामध्ये करण्यात येते. या चातुर्मासमध्ये दर शनिवारी रविवारी मोठ्या प्रमाणात भव्य कार्यक्रम आणि प्रवचनाचे आयोजन करण्यात येते. हा चातुर्मास 4 महिन्यांसाठी असून यामध्ये जैन समाजाचे भक्त मोठ्या प्रमाणात भक्तीमध्ये वाहून जातो. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.